अध्यक्षस्थान श्री संजय उत्तम बागुल यांनी स्वीकारावे. तसेच पुढील कार्यक्रमाला सुरुवात होईल. आज खंडाळा गावामध्ये खंडाळा पंचायत समिती या अनुषंगाने अपक्ष उमेदवार श्री रमेश कारभारी जेजुरकर यांच्या उमेदवारानिमित्त आज जाहीर सभा होत आहे. जाहीर सभा घेण्याचे कारण एकच का लोक म्हणतील का अपक्ष फॉर्म का भरला, याची यथा अशी की आम्हाला पक्षाने उमेदवारी डिक्लेअर केली होती. आम्ही संभाजीनगर डॉक्टर कराड साहेब तसेच साळे साहेब यांनी आम्हाला निमंत्रित करून सांगितलं की तुमची उमेदवारी डिक्लेअर आहे, तुम्ही तयारीला लागा. या अनुषंगाने आम्ही संक्रांतीच्या दिवशी श्री साळे साहेब व कराड साहेब यांच्याकडे गेलो होतो. त्यांनी आम्हाला जाहीर केलं की आपण निवडणुकीच्या तयारीला लागा. आम्ही अनुषंगाने तिथे गेलो आणि त्यांनी आमची उमेदवारी डिक्लेअर केली. तसेच पुढील आम्ही 20 वर्षातून भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम करतो. तुम्ही म्हणले असेल अपक्ष का वाढला? अपक्ष आमची हीच चळवळ आहे का आम्हाला तिकिटाचा अपेक्षा होती, ती भेटली नाही. त्या अनुषंगाने आम्ही अपक्ष वाढला आणि त्या तयारीला लागलो. रमेश कारभारी जेजुरकर हे कुठल्याही पदावर नाही, तसेच कुठल्याही पण त्यांचा जनसेवेचा माणसा माणसामध्ये स्वीकार झालेला आहे. त्यांनी अनेक कामं केलेले आहे. या अनुषंगाने त्यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. तसेच पुढील कार्यक्रम श्री केशव जेजुरकर हे बोलतील.
हॅलो. पंचायत समिती गणातून उमेदवार उभे असलेले आपले रमेश भाऊ कारभारी जेजुरकर या निवडणुकीमध्ये उभे असून निवडणुकी लढत आहे. तरी आपण सर्वांनी 5 नंबर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करावे अशी सर्वांना नम्र विनंती. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहे तरी अनेक निवडणुका आल्या, अनेक निवडणुकी गेल्या, तरी कोणत्याही गोष्टीचं रूपांतर या गोष्टीवर झालेलं नाहीये. तरी मी सांगू इच्छितो की आपल्या गावामध्ये एवढे मोठी निधी येत असताना, एवढं मोठं गाव असताना आपलं गाव फक्त झिरोवर करून ठेवलेलं आहे व्यक्तीने. बाकी सांगायचं म्हणलं तर या गावाच्या बद्दल बोलायचं जर ठरलं तर आपल्या गावात, या गावामध्ये जे आपल्या ह्या ग्रामपंचायतीवर बसलेले चार कोबरा असे नावाची व्यक्ती आपल्या ह्या ग्रामपंचायतीवर फन धरून बसलेले आहे. ते फन धरून बसलेले व्यक्ती आजपर्यंत कोणत्याही गोष्टीचे काम न करता हे कोणत्याही गोष्टीला भूल थापा मारून, कोणत्याही गोष्टीचं हे करून आज या पक्षात नाही त्या पक्षात हे करून उमेदवारी लढतायत. मागल्या पंचवर्षीच्या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, आमदारकीच्या निवडणुकीच्या टायमाला ज्या टायमाला घटना घडली, ज्या टायमाला दिनेश भाऊ परदेशी पहिल्या गरम आपले आमदारकीच्या निवडणुकीला मशाल म्हणून असे चिन्हावर निवडणूक लढत होते, त्या टायमाला त्यांनी या आपल्या खंडाळा नगरीमध्ये येऊन बरेचसे असे काही भाजपबद्दल काही काही बोललेले, कारण की ते भाजपमध्ये नसतानाही ते मशालचं काम करीत असताना बी ते भाजपच्या बद्दल अनेक सणात बोलत असतात, तरी बी त्यांनी ह्या टायमाला ती उमेदवारी सोडून आता फक्त भाजपकडेच गेले आहेत. तरी सांगायचं म्हणलं, रमेश भाऊ कारभारी जेजुरकर, सुभाष बाळसकर आणि दिनेश भाऊ थोरात, आम्ही एवढे जण कोणत्याही गोष्टीमध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली काम करत आलो, तरी बी आम्ही गावात फिरता वेळे फिरता फिरता फिरायचो, आम्ही लोकांच्या गळ्यामध्ये झेंडे टाकायचो, उपरणं टाकायचा प्रयत्न करायचो भाजपचा, तरीही कोणी लोक म्हणायचे हे बावळे काय फिरताय म्हणे भाजप माग. अहो हे भाजप आम्ही ह्या गावामध्ये निर्मिती केली, भाजपची आम्ही इथं शाखा ओपनिंग केली, तेव्हा कोणतीही व्यक्ती इथं या भाजपमध्ये यायची परिस्थिती नव्हती. तरी बी आम्ही संघर्ष करीत सगळ्यांनी आमची बॉडी जे बसलेले जेवढे आमचे कार्यकर्ते भाजपचे तेवढ्यांनी आम्ही या भाजपला एक रूपांतर दिलं, हे फूल आम्ही कमळ फुलवलं खंडाळ्यामध्ये. अनेक ठिकाणी शाखा ओपनिंग केल्या एकनाथ जाधव साहेबांनी, आम्ही सर्वांनी, आणि त्या शाखेमध्ये सर्वजण उपस्थित होते. अशी आम्ही ही शाखेमध्ये राहून उत्पन्न केलं, हे कमळाचं फूल फुलवलं आणि ते फुलवतेच आमच्याकडे ते तिकीट भेटता वेळेस हे फूल आमच्यापासून गायब झालं. कारण का गायब झालं? काही गोष्टी यांच्या आमच्याबद्दल काहीतरी त्यांना काहीतरी वाटत होतं, म्हणून त्यांना हे फूल आमच्याकडून हिसकावून घेतलेलं आहे. असं म्हणायचं जर ठरलं तर गावामध्ये आम्ही भाजपसाठी कष्ट करताना आम्हाला साहेबांना सांगितलं, साहेब आम्हाला तुमच्या भाजपमध्ये आम्ही प्रवेश केला आहे, आम्ही गावात कशा पद्धतीने सांगावे का बुवा आम्ही एक कमळाचा प्रचार करावा म्हणून, त्यासाठी आम्हाला तुम्ही एखादं काम द्या का असं सांगता येईल का, जेणेकरून आम्ही गावात काम राबवू आणि ते राबवल्यानंतर आम्हाला सांगता येईल का साहेब हे काम गावात निधी आणल्यानंतर हे आम्हाला सांगता येईल का आमच्या भाजपनं हे असं असं कामगिरी राबवली आहे. त्याच्यासाठी आम्ही खूप खूप काही प्रयत्न केले आणि प्रयत्न करून आम्ही एक वेळेस मंगल कार्य शाही मंगल कार्यालयामध्ये मीटिंग होती. त्या मीटिंग मध्ये आम्ही प्रस्ताव ठेवला. त्या ठिकाणी मोठे मोठे अधिकारी आले होते, प्रशांत बंब हे सर्व अधिकारी आले. आम्ही त्या ठिकाणी आम्ही प्रस्ताव टाकला. प्रस्ताव टाकल्यानंतर साहेब आम्हाला काहीतरी काम द्या, आम्हाला गावात सांगायसारखं काम द्या, का काहीतरी आम्ही भाजपना हे काम केलं म्हणून असं काहीतरी आम्हाला काम द्या म्हणून साहेबांनी ते आम्ही त्याचं निवेदन टाकलं. त्या निवेदना माध्यमातून त्यांना आम्हाला आपल्या खंडाळा नगरीमध्ये 9 लाखाचं काम त्यांना या खंडाळ्यामध्ये मंजूर केलेलं आहे. ते काम अशा पद्धतीने केले, ते काम ग्रामपंचायतने ज्या ठिकाणी काम केले नसेल अशा ठिकाणी ती काम करण्याची जबाबदारी आम्हाला पक्षाला दिली. त्यानंतर आम्ही ते काम मंजूर झाल्यानंतर आम्ही गावामध्ये शिरलो. गावामध्ये शिरताना बघितले वातावरण, इथं काम केलेलं आहे ग्रामपंचायतने, तिथं काम केलेलं आहे, असं सगळीकडे काम करेल पाहिलं तर तिथं काही काम वाटलं नाही. म्हणून आम्ही आपली कुलदैवत लक्ष्मी आई मंदिर त्या ठिकाणी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी हजर झालो आणि तिथं पंचनामा करून आम्ही 3 लाखाचे गट्टू त्या ठिकाणी दलेंद्री अशी होती का डुकरं तिथं हागायचे, माणसं तिथं हे करायचे, तिथं सगळी इतकी दॅलेंद्री होती. त्या ठिकाणी आम्ही ती 3 लाखाचे गट्टू त्या ठिकाणी टाकले. त्याच्यानंतर चला म्हणलं इंजिनियर साहेब आपण दुसऱ्या मार्गावर जाऊ आणि त्या वसंत पाटील पवार कोठ्यापासून तर ते थेट त्या चौथा महाराजच्या मंदिरापर्यंत आम्ही तिथं एक रोडचं काम केलेलं आहे. असं हे दोन्ही मिळून आम्ही 9 लाखाचं काम मागून आम्ही या दोन ठिकाणी काम राबवलेलं आहे. त्याच्यानंतर काही चुकलं असेल, दोन शब्द काही चुकले असेल ते माफ करा. आणि येत्या 7 तारखेला विधानसभा पंचायत समिती गणातून रमेश कारभारी जेजुरकर अपक्ष म्हणून ट्रॅक्टर लढत आहे. या निशाणीवर सर्वांनी कृपया करून बटन दाबून यांना विजय करा, विजय करा, विजय करा. जर कधी पाहिलं तर आपण जर म्हणलं तर अपक्ष म्हणजे काय, अपक्षाने जर कधी आपली जनताने मतदारसंघाने जर कधी दोन्ही हाताने उचलून जर घेतलं तर हे अपक्ष पक्ष फार कोणत्या स्तराला जाणार त्याचं सांगता येणार नाही. माझे दोन शब्द बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आता आपणा सर्वांना माहीतच आहे, गेल्या 15 ते 20 वर्षापासून आपल्या खंडाळा गावात ज्या भाजपाचे कमळाचे रोप लहानाचे मोठे केले, आज त्याच भाजपाला पंचायत समिती तिकिटापासून लांब ठेवले. ही एक आपल्यासाठी खूप मोठी शोकांतिका आहे. एवढंच नव्हे तर आपल्या खंडाळा गावामध्ये जे भारतीय स्टेट बँकेची शाखा मंजूर करून आणली त्यात रमेश कारभारी जेजुरकर व त्यांच्या टीमचे खूप मोठे योगदान आहे.
आता मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस आमच्या मातोश्री सौ ज्योतिताई सुभाष जेजुरकर या 2010 ते 2015 या पंचवार्षिक मध्ये ग्रामपंचायत सदस्यपदी बिनविरोध विराजमान झाल्या होत्या. एवढंच नव्हे तर आमची बिनविरोध सरपंचपदी निवड झाली. त्या कालखंडामध्ये आम्ही भरपूर असे गावामध्ये विकास कामे केले. गावातच नाही तर आम्ही आजूबाजूच्या काही गावांमध्ये पण विकास कामे केले. त्यामध्ये मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो, आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक हे आपल्या खंडाळा गावाला मिळालं. ही एक खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. त्यावेळेस छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दोनच गावं होती, ती म्हणजे आपला खंडाळा 1 नंबर आणि 2 नंबर असेल तर खंडोबाचं सातारा होतं. तर त्यामध्ये आपल्या खंडाळा गावाला 51 लाख रुपयाचं बक्षीस मिळालं होतं. तर ते बक्षीस कोणतं होतं? तर ग्राम पर्यावरण योजनेचं बक्षीस होतं. ही एक आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, 51 लाख रुपयाचं बक्षीस मिळालं खरं, पण त्या 51 लाखाचं काय झालं असेल? तर मी तुम्हाला सांगतो, आम्ही विकास कामे केले. काय केलं? विकास कामे. आम्ही त्या 51 लाख रुपयाच्या बक्षिसामधनं आपल्या खंडाळा ग्रामपंचायत आहे ना जुनी, त्या ठिकाणी 18 ग्रामपंचायतचे गाळे बांधले. आजही तुम्ही बघताय त्या ठिकाणी छोटे मोठे व्यावसायिक आपले रोजी रोटी निर्वाह करताय. त्यानंतर गाळे बांधले खरे, परंतु आता प्रश्न असा होता, 18 गाळे झाले पण याचं करायचं काय? आता याचा लिलाव करायचा होता. तर तुम्हाला सांगतो, आज पण त्या ठिकाणी ते लिंबाचं झाड साक्ष देतंय. त्याच लिंबाच्या झाडाखाली सतरंजी टाकली, 500 ते 1000 लोकांसमोर त्या गाळ्यांचा ओपन लिलाव केला. आणि विरोधक काय सांगताय, अरे आम्ही गाळ्यांचा लिलाव केलाय, अरे आठवणीत कोणी केला लिलाव? त्या लिलावामधनं एकूण 65 लाख रुपयाचा निधी उपलब्ध झाला होता. तो 65 लाख रुपयाचा निधी उपलब्ध झाला. त्यानंतर बरेचसे विकास कामे झाले. आता प्रश्न असा आहे, आपला खंडाळा गाव मोठा आहे, खंडाळा गावाला पाणी प्रश्न हा खूप मोठा होता. तर आपल्या खंडाळा गावाला पहिल्यापासून आणि आज पण कोली या ठिकाणावरूनच पाणी पुरवठा होतो. त्या ठिकाणी काय होतं, लाईन राहत नव्हती, खंडाळा गावाला पाणी मिळत नव्हतं, अनेक प्रश्न असे उपस्थित होते. त्यावेळेस आम्ही काय केलं, महावितरणचा पाठपुरावा करून त्या ठिकाणी तब्बल 7 किलोमीटर लांब अशी 11 kV 11,000 व्होल्टची लाईन उपलब्ध तयार केली. नवीन नवीन त्या ठिकाणी लाईन मंजूर करून आणली. लाईन मंजूर करून आणली, परंतु ट्रान्सफॉर्मर डीपीचा प्रश्न होता. आता लाईन तर मंजूर झाली, पण मग आता डीपी लागेल ना तिला.
तर एवढंच नाही तर आम्ही त्या 11 KV वरती आम्ही एक डीबी आणली, डीबी मंजूर करून आणली. आज आपल्या खंडाळा गावाला कोली येथून 24 तास त्या ठिकाणी 3 फेज सप्लाय आहे आणि आपल्या खंडाळा गावाला तिथनं पाणी येतं. आणि एवढंच नव्हे, आपल्या खंडाळा गावाचं काहीतरी भाग्य समजावं लागेल. मी तर असं म्हणतो, आपल्या खंडाळा गावामध्ये जी गडीची जुनी जागा माहीत आहे ना, त्या ठिकाणी आज सरकारी दवाखान्याचं काम चालू आहे. जाऊन बघा, दवाखान्याचं काम अर्ध झालंय, अर्ध बाकी आहे. त्या कामामध्ये बरेचसे अडथळे येत आहे, त्याला काहीतरी कारण असेल, जाऊ द्या. परंतु ज्या ठिकाणी जी गडीची जागा आहे, आम्ही ज्यावेळेस सरपंच झालो होतो, सर्व बॉडीला विचारात घेऊन त्या ठिकाणी पहिले तार कंपाऊंड मारलं. का बरं मारलं? तर त्या ठिकाणी घरकुल बसवण्याचं काम चालू होतं विरोधकांचं, कारण आम्ही पहिले ती जागा तार कंपाऊंड मारून बंदिस्त करून टाकली. ती जागा जर त्यावेळेस घरकुल बसवलं असतं तर आपल्या खंडाळा गावचं दुर्दैव झालं असतं, आपल्या खंडाळा गावाला सरकारी दवाखान्यापासून वंचित राहिला असता. हे तुम्ही ध्यानात घ्या. त्यानंतर आता विरोधक काय म्हणताय, आम्ही पेवर ब्लॉक बसवले, आम्ही गाड्याचे काम केले, हे केले, ते केले. अरे एवढा निधी उपलब्ध झाला मगच कामे झाले ना, का डायरेक्ट असे काम केले? आता त्याच काळात तुम्हाला सांगतो, आपल्या खंडाळा गावामध्ये ठोंबरे काकूच्या घराजवळची अंगणवाडी, सांडस वस्तीची अंगणवाडी असेल, काशी विश्वेश्वर मंदिराची अंगणवाडी असेल, त्याचबरोबर माळ्याच्या मळ्यात एक अंगणवाडी आहे, अजून उर्दू शाळेजवळची अंगणवाडी आहे. या आमच्याच काळामध्ये त्यांचं बांधकाम झालेलं आहे. त्यामुळे हे सर्व जनतेने लक्षात घ्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये मदत कोणाला करायची, मतदान रूपी तुम्ही आम्हाला ट्रॅक्टर या निशाणी समोरील बटन दाबून विजय करा. जर तुम्हाला खंडाळा गावात, कोली, जानेफळ, आलापूरवाडी या ठिकाणी अजून विकास कामे करून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला निवडून द्या, तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही, आम्ही तुम्हाला शब्द देतो. आता एक प्रश्न असा आहे, आपल्या खंडाळा गावाला कोली इथून पाणी पुरवठा होत होता, बरोबर आहे. आता काय व्हायचं त्या ठिकाणी ना लाईट बिलचा प्रश्न होता, कारण एवढ्या लांबून पाणी यायचं, त्या ठिकाणी लाईट लागायची, बरोबर आहे. तर आम्ही काय केलं आमच्या काळात, आमच्या बॉडीनं खंडाळा गावामध्ये आज पण जाऊन बघा, जिल्हा परिषद प्रशालेच्या पाठीमागे एक विहीर खोदलेली आहे. कारण ज्या वेळेस खंडाळा गावात पाणी असेल तर ते पाणी आपल्याला आपल्या गावासाठी वापरात घेता येतं. दोन पाण्याच्या टाक्या बांधल्या, तर त्या पाण्यामुळे काय झालं, आपले जे लाखो रुपयाचं बिल होतं MSEB जात होतं, ते आपलं वाचतंय. ते लाखो रुपये आपले आपल्या गावाच्याच कामासाठी येत आहे. हे एक आनंदाचीच बाब म्हणावी लागेल ना, कारण त्या ठिकाणी 30 हॉर्स पॉवरची मोटर आहे. तुम्हाला अजून माहित नसेल, मी सांगतो, त्या ठिकाणी 30 हॉर्स पॉवरची 3 फेज मोटर आहे, तिथं लाखो रुपये लाईट बिल येतं. त्यामुळे आपण आपल्या खंडाळा गावामध्ये विहीर खोदून त्या ठिकाणी पाणी आपल्या खंडाळा गावाला घेतलं. त्याच नंतर आता राहिला विषय असा की विकास कामे तर होणार आहे ते, परंतु त्यासाठी आम्हाला तुम्ही मतदान रूपी मदत करावी आणि आम्हाला निवडून द्यावं. आता एक तुम्हाला एक शेवटचा मुद्दा सांगतो. तो मुद्दा असा आहे की आपल्या सर्व जनतेला माहिती आहे, आपल्या खंडाळा गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज प्रांगण असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, अनेक मस्जिदी असेल, त्या ठिकाणी पेवर ब्लॉकचं काम झालं. कोणी केलं? हा निधी पडलेला होता म्हणूनच विकास कामे झाले ना. निधी पडलेला होता म्हणून विकास कामे झाले. आणि तुम्हाला असे विकास कामे पूर्ण गावात करायचे असेल तर तुम्हाला आम्हाला निवडून द्यावं लागेल. आता एक शेवटचा मुद्दा सांगतो. आपल्या खंडाळा गावामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आहे तिथं 18 गाळे झाले, बरोबर? आता त्या ठिकाणी पूर्वेच्या बाजूला 8 ग्रामपंचायतचे गाळे बांधण्याचं नियोजन होतं, पण झालं नाही. त्या ठिकाणी काही विरोधक मंडळी म्हणा किंवा नेते मंडळी म्हणा, यांनी त्या ठिकाणी गावाच्या वेशीवर जो पाहुणा येतो, कोणी पुढारी येतो, त्याला सर्वप्रथम त्या मुतारीचा संडासचा वास घ्यावा लागतो, मग गावात प्रवेश करावा लागतो. हे पाप कोणी केलं असेल तर तुम्ही याचा अभ्यास करा आणि येणाऱ्या काळात त्याला धडा शिकवा. कारण त्या ठिकाणी जर 7 ते 8 गाळे बांधले असते तर कोणीतरी गोरगरिबाच्या मुलाचं पोटाचा उदरनिर्वाह चालला असता. हे असे यांनी विकास कामे सोडा, परंतु असे यांनी मध्ये आडवे कामं करून ठेवले. हे कामे जर तुम्हाला रोखायचे असेल तर तुम्हाला आम्हाला निवडून द्यावं लागेल. असे बरेचसे विकास कामे आता सांगायचे म्हटले आपल्याला वेळेचं बंधन आहे, कारण आपल्याला 4 वाजेपर्यंतच परमिशन आहे, त्यानंतर आपल्याला थांबावं लागणार आहे, कारण सर्व निवडणूक निर्णय अधिकारी यांचे आपल्याला आदेश असतात. त्यामुळं तुम्हाला मी जाता जाता एकच सांगतो, येणाऱ्या 7 तारखेला रमेश कारभारी जेजूरकर यांची निशाणी आहे ट्रॅक्टर, यांना प्रचंड बहुमताने विजय करा. बटन नंबर 5 दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करा. आणि तुम्हाला जाता जाता सांगतो, तुम लाख कोशिश करो, तुम लाख कोशिश करो हमें हराने की, हम जब जब बिखरेंगे दुगनी रफ्तार से निखरेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.